नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आता गणेश जयंती येते, त्यासाठी मी तळणीचे मोदक करणार आहे. त्यासाठी बघा इथे मी एक वाटी भरून हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. तर चार चमचे मी हा बारीक रवा घेतला आहे. चार चमचे बारीक रवा घालून घेतलाय. थोडंसं मीठ घालायचं, एक चिमूटभर एवढं, आणि मिक्स करून घ्यायचंय. इथे मी मीठ घातलं, रवा घातला आणि व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स करून घेतला. आता मी चार चमचे भरून हे कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय. हे पोहे खायचे चमच्याने घेतले चार चमचे भरून. रवा आणि तेलामुळे कसे आपले मोदक छान असे खुसखुशीत होतात एकदम, त्याच्यामुळे रवा आणि हे तेल घालायचं, गरम गरम तेल. आता हे तेल व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. इथे मी तेल घातलं आणि व्यवस्थित असं पिठाला चोळून घेतलं तेल. आता थोडं थोडं पाणी घालायचंय आणि मळून घ्यायचंय. घट्टसर पीठ मळायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. आता हे पीठ मी मळून घेते. इथे आता मी पीठ मळून घेतले मी इथे. आता मी झाकून ठेवून देते, तोपर्यंत सारणची तयारी करू. ते आता सारण बनवून घेते. गॅसवर कढई ठेवली आहे आणि दोन चमचे तीळ घातले. मस्त एक छान वाटतं तिळाचं खाताना, मोदक खाते वेळी असं. आता हे तीळ मी भाजून घेते. इथे तीळ भाजले गेले, मी आता हे काढून घेते. मी ते तीळ काढून घेतले भाजून. परत आता मी थोडंसं तूप घालून घेते. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. मी चार काजू आणि चार बदाम घेतले आहेत, ते घालून घेते. फक्त आपल्याला हे तुपामध्ये थोडंसं परतून घ्यायचे आहेत. इथे अर्धा मिनिट फक्त मी तुपामध्ये परतून घेतले काजू आणि बदाम. आता काढून घेते. ते आता मी तुपामध्ये काजू बदाम परतून घेतले आणि त्याच तुपामध्ये मी एक वाटी खोबरं, ओलं खोबरं आहे किसलेलं, ते घालून घेतलंय. ती खोबऱ्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतला आहे. थोडं काळं गूळ आहे आणि थोडं पिवळं गूळ घेतलंय मी दोन्ही. आता आपल्याला हे परतून घ्यायचंय जोपर्यंत गूळ पूर्ण वितळत नाही तोपर्यंत. इथे आता पूर्ण गूळ वितळला गेलाय, विरघळला गेलाय. त्याच्यामध्ये जे आपण हे काजू बदाम जे घेतलेले तुपामध्ये परतून ते घालून घ्यायचे सर्व. मिरची आणि जायफळाची पावडर आहे ती घालून घेते. हे तीळ घालते. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता मी गॅस बंद करते आणि आपलं सारण तयार झालंय, काढून घेते. ते मी सारण बनवून घेतलं आणि पीठ झाकून ठेवलेलं. परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं. थोडंसं घट्टसरच मळायचं. जे पण चपात्या करतो रोज तेवढं सैल असं तेवढं सैल नाही ठेवायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. आता इथे मी परत थोडंसं मळून घेतलंय पीठ.
आता आपण हे लाटायला घेऊ. इथे आता मी असे छोटे छोटे गोळे करून घेतले. छोटं थोडं, जास्त मोठं नाही घ्यायचं, छोटे छोटे घ्यायचे असे. मी ते तांदळाचं पीठ घेतलंय, तांदळाचं किंवा गव्हाचं कुठचंही घेतलं तरी चालेल लाटायसाठी. हे मी इथे आता अशी लाटून घेतली, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाहीये आणि छोटे छोटेच करायचे. छोटे मोदक छान वाटत तळायला पण आणि खायला पण. आता मी असे ज्या सर्व लाटून घेते. मी आता इथे पुऱ्या लाटून घेतल्या आहेत आणि आता आपण हे भरून घेऊया, मोदक बनवून घेऊ. एक चमचावर सारण घालून घेतलंय आणि या कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. मोदक असा बनवून घ्यायचे, असे छोटे छोटेच बनवायचे. जास्त पीठ वर वाटलं ना तर थोडंसं काढून घ्यायचं. मी आता असे जे मोदक बनवून घेते. इथे मी आता मोदक तळायला घेते. तेल गरम करत ठेवलेलं आणि तेल इथे गरम झालंय. थोडंसं पीठ टाकलेलं मी. इथे आता मी मोदक तळायला घाल ठेवते. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे मी मीडियम गॅसवर तळून घेतले आहेत मोदक आणि आपले मोदक आता तळले गेलेत. आता बाकी सर्व मोदक मी याच्यात तळून घेते. इथे आपले माघ महिन्यातील गण गणेश जयंती विशेष तळणीचे मोदक तयार झालेत मस्त असे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.